नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. लाडकी बहीण योजना, ज्या बहिणींना पती आणि वडील दोन्ही नाही अशा बहिणींसाठी अति जरुरी अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तर सर्व लाडक्या बहिणी, ekyc बद्दल अत्यंत महत्त्वाचे अपडेट लाडक्या बहिणींसाठी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्व लाडक्या बहिणी, खूप म्हणजे लाडक्या बहिणींचे आजही तेच कमेंट्स येतात की मला पती पण नाही आणि वडील पण नाही, तर आम्ही ekyc कशी करायची? मला पती नाही, वडील नाही, मी आईकडे राहते, आम्ही ekyc कशी करायची? आम्हाला कोणीच नाही, आम्ही ekyc कशी करायची? असे आजही बहिणींची, सर्व बहिणींची भरभरून कमेंट्स येत आहेत, ते पण ekyc. आणि अशा अनेक अजूनही आजही सर्व बहिणींना अनेक समस्या आहेत, अनेक प्रश्न आहेत ekyc. हो, बरोबर आहे. कारण की तुम्ही जर ekyc नाही केली तर तुम्ही लाडकी बहीण योजनेमध्ये राहणार कसं काय ना? तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ हा सतत मिळणार कसा? बरोबर आहे. परंतु सर्व लाडक्या बहिणी, तुम्ही आता चिंता नका करू. आपण या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाचे अपडेट आणलेले आहे. लाडक्या बहिणी, तुम्ही लक्ष देऊन संपूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. काय होतं माहिती का बहिणी, तुम्ही माझ्या सगळ्या तुम्ही व्हिडिओ बघतात आणि त्याच व्हिडिओमध्ये मी सगळे उत्तरं दिलेले असतात आणि तरीसुद्धा ताई माझ्या तेच कमेंट्स पुन्हा त्याच व्हिडिओमध्ये करतात की ताई कसं करायचं, ताई आम्ही कसं करायचं. हो, पण मी तुम्हाला त्याच्यात उत्तरे दिलेली आहेत सगळे व्हिडिओमध्ये. म्हणजे याचा अर्थ काय की माझ्या बहिणी सगळ्या व्हिडिओ तुम्ही नीट बघत नाही, हो की नाही? तर सर्व लाडक्या बहिणी, व्हिडिओ तुम्ही सर्व नीट बघा हा, म्हणजे तुम्हाला काही प्रश्न राहणार नाही. सर्वच बाबतीमध्ये आपण या व्हिडिओमध्ये महत्त्वाचे अपडेट आणलेले आहेत. तर पती वडील दोन्ही नाही अशा बहिणींनी ekyc कशी करायची, वेबसाईटमध्ये पर्याय आणला का? तर याचे उत्तर आहे, सरकारने अजूनपर्यंत ekycमध्ये असा कोणताही पर्याय आणलेला नाही की ज्या बहिणींना पती आणि वडील नाही तर आता अशा बहिणींनी दुसरा आधार नंबर कोणाचा टाकायचा आहे. तर आता सरकारने जर या ekyc वेबसाईटमध्ये पर्याय आणलाच नाही तर तुम्ही ekyc करणार कसं? तर हो, तर सरकारने पर्याय आणलेला नाही आहे ekycमध्ये.
ekycची वेबसाईट तर सुरू झालेली आहे, परंतु त्याच्यामध्ये पर्याय नाही आणला सरकारने. तर सर्व लाडक्या बहिणींच्या सर्व प्रश्नांवर एकच उत्तर आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी देणार आहे. तर लाडक्या बहिणी संपूर्ण व्हिडिओ बघितला तर तुम्हाला कळेल. तर लाडक्या बहिणींनो, सर्व माझ्या मैत्रिणी, सर्व माझ्या बहिणी, सर्व माझ्या सर्व बहिणी महिला, सर्व माझ्या संपूर्ण माझे ऑडियन्स, संपूर्ण माझे सबस्क्रायबर्स आणि सर्वजण माझे जेवढे जण माझे व्हिडिओ बघत आहेत त्यांना सर्वांना माझा मनापासून खूप नमस्कार आहे. आणि आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि घंटीचे बटन दाबल्यानंतर तुम्ही ऑल नोटिफिकेशनवर तुम्ही टच करा, म्हणजे तुम्हाला माझे प्रत्येक व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला मिळतील, तुम्हाला सर्व माझे व्हिडिओ दिसतील. आणि व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यांना व्हिडिओ शेअर करा. हां, तर लाडक्या बहिणी माझ्या बघा, बऱ्याच ताई आहेत की त्यांची ekycमध्ये चूक झालेली आहेत. बऱ्याच ताई आहेत अशा की त्यांच्याकडे स्मार्टफोन नाही आहे. बऱ्याच अशा बहिणी आहेत की त्यांना ekyc करता येत नाही आहे. अशा सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये बघू. तर पती वडील दोन्ही नाही अशा परिस्थितीत बहिणींना भाऊबीज भेट मिळणार का? तर याचे उत्तर आहे हो. तर कारण की दिवाळीची भेट आणि भाऊबीज भेट असे सरकार तुम्हाला 3000 रुपये देणार आहे. यावर मी आजच 12 वाजता व्हिडिओ आलेला आहे, त्यामध्ये आदितीताई तटकरे लाईव्ह बोलत आहे आणि सर्व लाईव्ह सांगत आहे की तुम्हाला भाऊबीज भेट अशी 3000 रुपये दिवाळी गिफ्ट म्हणून तुम्हाला 3000 रुपये मिळणार आहेत, असं स्वतः लाईव्ह व्हिडिओमध्ये आदितीताई तटकरे या सांगत आहे. असा व्हिडिओ मी तुम्हाला आजच 12 वाजता माझा अपलोड झालेला आहे, तुम्ही नसेल बघितला तर तो व्हिडिओ आठवणीने बघा. तर तुम्हाला ऑक्टोबरचा लाभ मिळणार का? तर हो. जरी तुम्ही पती आणि वडील दोन्ही नाही आहेत अशा बहिणीने जरी ekyc केलेली नाही आणि जरी तुम्ही ekyc केली असेल तरीसुद्धा तुम्हाला हे सर्व पैसे मिळणार आहेत, हे सरकारने अपडेट दिलेले आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी अजिबात याविषयी काळजी करू नका, चिंता करू नका. तर लाडक्या बहिणी बघा, ज्या बहिणींची ekyc करताना चूक झालेली आहे, म्हणजे कारण की आता तुम्ही जर चूक झाली, तुमची ekyc करताना जर चूक झालेली आहे तर त्यामध्ये सरकारने एडिटचे ऑप्शन तर आणलेले नाही आहे. कारण की पुन्हा मी नव्याने रात्री 2 वाजता पूर्ण ekyc प्रक्रिया करत असताना तेव्हा मी बघितलं सगळं, तर त्यामध्ये एडिटचे ऑप्शन अजूनपर्यंत आलेले नाही आहे. त्यामुळे लाडक्या बहिणी, जरी तुमची चूक झाली असेल म्हणजे सर्वच बहिणींची, ज्यांना पती वडील आहेत, ज्यांना पती वडील नाही आहेत, अशा सर्व बहिणींची जर ekyc करताना चूक झाली असेल तर अशा बहिणींना लाभ हा सुरू राहील का? तर हो, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ हा सुरू राहणार आहे आणि तुम्हाला सुद्धा दिवाळी भेट, भाऊबीज भेट मिळणार आहे आणि ऑक्टोबरचा लाभ हा सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी काळजी करू नका. सरसकट सगळ्याच लाडक्या बहिणींना, म्हणजे तुम्हाला आधी जे हप्ते मिळत होते ना त्याप्रमाणेच तुम्हाला आताही सर्व हप्ते मिळणार आहे. जरी तुमची ekyc झाली असेल तरीही मिळेल आणि जरी तुमची ekyc नाही झाली तरीही तुम्हाला मिळणार आहे, सर्व लाभ मिळणार आहे. त्यामुळे काळजी करू नका सर्व लाडक्या बहिणी. आणि तुमची ekycमध्ये चूक झाली असेल तरी तुम्हाला लाभ मिळेल आणि तुमची चूक नाही झाली, तुमची सक्सेसफुली जर ekyc झाली असेल तरीसुद्धा तुम्हाला सर्व लाभ मिळणार आहेत. आणि लाडक्या बहिणी, मी तुमच्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये मी तुम्हाला अपडेट सांगितलं होतं की तुम्ही ekycची पहिली स्टेज पूर्ण करा, पहिली पायरी पूर्ण करा. तर तुम्ही केलं की नाही ते मला माहीत नाही, तर आपण ह्या व्हिडिओच्या शेवटी ते अपडेट बघूया. पती वडील दोन्ही नाही, ekycमध्ये चूक झाली तर योजनेचा लाभ सुरू राहील का? तर हो, पती आणि वडील तुम्हाला दोन्ही नाही आहेत आणि तुमची जर ekycमध्ये चूक झाली असेल अशा बहिणींची तर तुम्हाला योजनेचा लाभ हा सुरू राहील का? तर हो, सुरू राहील, कारण की तुम्ही पात्र आहात, तुम्हाला योजनेचा, लाडकी बहीण योजनेचा लाभ हा कंटिन्यू सुरू राहणार आहे. आणि तुम्ही पात्र आहात, गरजू आहात तर तुम्हाला दिवाळी भेट मिळणार का? तर हो, याचे उत्तर आहे हो, तुम्हाला दिवाळी गिफ्ट, ओवाळणी, भाऊबीज भेट तुम्हाला मिळणार आहे आणि ऑक्टोबरचा सुद्धा लाभ तुम्हाला मिळणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. पुढचं काय आहे अपडेट? तर बघा, पती वडील दोन्ही नाही, ekycमध्ये चूक झाली तर किंवा विधवा, परित्यक्त्या, निराधार अशा बहिणींना योजनेचा लाभ सुरू राहील का? असे सगळे प्रश्न ताईंचे असतात. त्यामुळे आता आपण या अपडेटचे उत्तरं बघूया. आम्ही पात्र आहोत, गरजू आहोत, दिवाळी भेट मिळणार का? तर हो. बघा, विधवा असू देत, परित्यक्त्या असू दे, निराधार असू दे किंवा तुम्हाला कोणीच नाही आहेत किंवा तुम्हाला पती आणि वडील दोन्ही नाही आहेत, अशा सगळ्या बहिणींची जरी चूक झाली असेल ekyc करताना किंवा तुमची ekyc करायची राहिली असेल किंवा तुम्ही ekyc केली असेल तरीसुद्धा अशा सगळ्या बहिणींना सरसकट आता दिवाळीचं भेट मिळणार आहे, भाऊबीज ओवाळणी मिळणार आहे आणि ऑक्टोबरचा हप्तासुद्धा तुम्हाला सरसकट सगळ्यांना सरकार देणार आहे.
पती वडील दोन्ही नाहीत, विधवा, परित्यक्त्या, निराधार या बहिणी सर्व सर्व लाडक्या बहिणींसाठी आता खूप खूप महत्त्वाचा मुद्दा आपणास माहीत आहे का? बघा तर बघा, आता तुम्हाला सांगत आहे सरकारने दिलेले अपडेट काय आहे. तर आता सध्या तरी सरकारने ekycची प्रक्रिया ही थांबविलेली आहे. हे तुम्हाला माहीत आहे का? हे अपडेट तुम्हाला माहीत असणं गरजेचे आहे. आणि दुसरं मी तुम्हाला सांगितलं की मी व्हिडिओच्या शेवटी सांगते, ते आता तुम्हाला मी सांगते की ekyc करत असताना जी पहिली प्रक्रिया, पहिली जी पायरी आहे ती पायरी तुम्ही पूर्ण करा. म्हणजे जिथे ऑप्शन सुरू होतात ना त्याच्या आधीचं जे आहे ना ती पहिली प्रक्रिया, जी पहिली पायरी ekycची तुम्ही पूर्ण करा. तशी तुम्ही पहिली पायरी, पहिली स्टेज पूर्ण केली तरीसुद्धा तुमची ekyc पूर्ण होणार आहे. सर्व लाडक्या बहिणींनी महत्त्वाचे पॉईंट सगळे लक्षात घ्या.